और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटकडून निवडणुकीसंदर्भात करण्यात आलेला मोठा दावा सध्या चर्चेचा विषय ठरलाय. केडीएमसीची निवडणूक येत्या पंधरा जानेवारीला होणार असून तेरा डिसेंबरच्या आत आचारसंहिता लागू होईल असा दावा शिंदेची शिव शिवसेनाचे शहर प्रमुख रवी पाटील यांनी केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. देशभरात मतचोरीचा आरोप करत विरोधक सत्ताधारी पक्षांवर आक्रमक होताना दिसत आहेत. राहुल गांधीपासून राज ठाकरे यासारख्या बड्या नेत्यांनी निवडणूक आयोग व सत्ताधारी यांच्यावर मतचोरीचा आरोप लावत मोठं आंदोलन उभं केलंय. अशातच आता कल्याणच्या शिंदे सेनेच्या शहर प्रमुखांच्या विधानाने मोठी खळबळ उडाली आहे. कल्याणमध्ये शिवसेना शिंदे गटतर्फे भव्य नारी शक्ती मेळावा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान शहर प्रमुख रवी पाटील यांनी केडीएमसी निवडणुकीसंदर्भात केलेला दावा सध्या चर्चेचा विषय ठरलाय.
त्या भूमिकेत काम करतो. मी काल हजार किलोमीटरचा प्रवास करून आलोय, पण मी हे नाही विचार केला मी घरी बसणार, मी दमलो असेल, मी थकलो असेल. माझा कार्यकर्त्यांनी पण आजपासून तेच ठरवायचंय की मी दमलोय रे, अजून कुठं निवडणूक जाहीर झाली होईल. मी तुम्हाला आज तारीख सांगतो, पंधरा जानेवारीच्या आत तुमची निवडणूक होणार. एकतीस जरी सरकारने सांगितलं सुप्रीम कोर्टाने, पण मी तुम्हाला सांगतो की पंधरा जानेवारीला तुमची निवडणूक लागणार. म्हणजे तुमची आचारसंहिता कधी लागणार? तेरा जानेवारीच्या आत, तेरा डिसेंबरच्या आत. अठ्ठावीस दिवसाची कालची जी प्रेस झाली निवडणूक आयोगाची, नगरपालिका नगर परिषद, अठ्ठावीस दिवस त्यांना आचारसंहिता आहे, हे तुम्ही समजून घ्या. म्हणजे दिवस दिवसेंदिवस कमी होत चालले. फॉर्म भरायला आणि त्याला चिन्ह मिळायला फक्त तुम्हाला सात ते आठ दिवसच मिळत आहेत आणि तेवढ्या वेळात तुम्हाला चार वार फिरायचे आहेत. मी माझ्या
केडीएमसीची निवडणूक पंधरा जानेवारीला होणार असून तेरा डिसेंबरच्या आत आचारसंहिता लागू होईल. या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. महत्त्वाचं म्हणजे अद्याप निवडणूक आयोगाने अधिकृत तारीख जाहीर केलेली नाहीये. मात्र सत्ताधारी शिवसेनेच्या नेत्यांकडून आधीच हा दावा केल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.